आपण जेव्हा उमेदवार देतो आपल्याला अपेक्षा ही असते की आपण असा उमेदवार द्यावा अध्यक्ष पदासाठी नगरसेवक पदासाठी ज्यांनी साधारण आपल्या आयुष्यातले चाळीस पंचवीस तीस वर्ष तुमच्यामध्ये फिरून तुमच्यामध्ये राहून या शिर्डीमध्ये वास्तव्य करून जनसामान्य माणसाचे प्रश्न जाणून अनेक वेळेस निवडणुका लढवलेले लोक असे शोधून आपण या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत आणि हे यांचा परिणाम आहे की माननीय जयश्रीता जेव्हा अध्यक्ष होत्या नितीन कोते नगरसेवक होते बापू अध्यक्ष राहिलेले आहेत शिर्डी नगर परिषद एकमेव नगर परिषद या महाराष्ट्रामधली आहे जिथं प्रत्येक घरामध्ये चोवीस तास स्वच्छ प्यायचं पाणी आपण देतो प्रत्येक गल्लीमध्ये कचऱ्याच्या घंटा गाड्या येतात आणि आज शिर्डीच्या या परिसराच्या विकासामध्ये आपण कुठलीही कमतरता या मागच्या पंचवीस वर्षामध्ये मागे ठेवली नाही आणि याचा परिणाम पहा की मी जेव्हा तुम्हाला इथे भेटायला येत होतो तर साई संस्थांच्या बस सहलीहून परत येत होते मुलं बरोबर सहलीला गे गेलेत मुलं तुमचे मुलं गेले असतील मला माहित नाही बरोबर ना आता बस सहलीहून उभ्या होत्या आणि मी गाडीतून उतरलो ते रिक्षावाल्यांना हातात हात द्यायला आणि सगळे मुलं एकत्रित उठ राहून उभं राहून दादा असा आवाज हात मारला आणि मला बसमध्ये बोलून घेतलं हे प्रेम या शिर्डीची जनता आमच्या परिवारावर म्हणजे लहान मुलाला सुद्धा माहिती आहे की ही शिर्डी सुरक्षित कोण ठेवत लहान मुलांना सुद्धा माहिती आहे की आपलं भविष्य कोणाच्या हातात द्यायचं आणि ही जबाबदारी इतकी मोठी असते की जेव्हा छोटे छोटे मुलं देखील आपल्याकडून अपेक्षा करतात हे सगळे मुलं तुमच्या घरातले आहेत हे सगळे मुलं या शिर्डीचं भविष्य आहे हे आज विविध शाळांमध्ये शिकणाऱ्या मुलांचा भविष्यामध्ये पुढच्या दहा वर्षाचा प्रश्न रोजगाराचा असेल सुरक्षतेचा असेल हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी सोडून आपल्या शिर्डीमध्ये पहिली एम आय डी सी आणली आणि ही एम आपल्या शिर्डीमध्ये भविष्याच्या दहा वर्षामध्ये कमीत कमी सात ते आठ हजार लोकांना रोजगार निर्माण करणार हे काम आपण मागच्या दोन वर्षावर आपण नुसतं संस्थांवर अवलंबून राहिलो नाही आज साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेमध्ये नोकऱ्याची कमतरता आहे ही गोष्ट जाणून आपण पुढची तयारी करत आहोत आज दोन हजार पंचवीस आपण निवडणुकीला सामोरे जात असताना आपण जी पाणी पुरवठा योजना बापू तुमच्या कालावधीमध्ये मंजूर केली होती माझ्यामध्ये दोन हजार अठरा का कधी गेली आठवत नाही <tart> दोन हजार तीन चार नंतर परत एकदा दोन हजार सोळा का पंधरा ला आपण दोन हजार पंचवीस साली लोकसंख्या किती होईल हे ग्राह्य धरून पाच वर्षापूर्वी पाणी पुरवठा योजना केली म्हणून किती जरी दुष्काळ पडला तरी सुद्धा शिर्डी मध्ये पाणी यायचं कधी थांबत नाही आणि स्वच्छ पाणी ऑटोमेटेड फिल्टरचं पाणी देणारी महाराष्ट्रामधली एकमेव नगर परिषद आपली आहे आज राजकारणामध्ये अनेक लोक राजकारणामध्ये उतरले प्रत्येकाला नगरसेवक व्हायचे प्रत्येकाला नगराध्यक्ष व्हायचे काय हरकत नाही लोकतात्विक प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढायचे अधिकार आहे चाळीस वर्षामध्ये अनेक लोकांनी आमदार व्हायची इच्छा व्यक्त केली अनेक लोकांना असं वाटलं आम्ही पण आमदार होऊ पण या शिर्डीच्या मायबाप जनतेने चाळीस वर्षापासून फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाच या मतदारसंघाचा सा, आमदार केला आणि याचं कारण आहे आज शिर्डीमध्ये अनेक विरोधक जे माझ्या विरोधात भाषण करतात जे माझ्या विरोधात बोलतात पण नंतर मी कधीतरी एकंदरीत आम्ही असंच गप्पा मारत होतो आणि मी त्याला विचारलं यार तू माझ्याबद्दल एवढं बोलतो एवढा विरोध करतो तू नेमकी मतदान टाकतो कोणाला तो म्हटला दादा मतदान मी तर तुम्हालाच टाकतो मी म्हटलं ठीक आहे म्हटलं मग अशी भूमिका का ते म्हणजे तुमच्या विरुद्ध बोलल्याशिवाय आमची ओळख निर्माण होत नाही पण जेव्हा कधी आम्ही मतदान टाकायला जातो मतदान टाकत असताना कितीतरी वाईट परिस्थिती असेल कितीतरी वाईट राजकीय परिस्थिती असेल पण पर जेव्हा आपण मतदान केंद्रामध्ये बॅलेट जवळ त्या मशीन जवळ ईव्हीएमच्या गेल्यानंतर जेव्हा मी हा स्वतःला प्रश्न विचारतो की उद्या माझी मुलगी कॉलेजला जाताना सुरक्षित येईल तर मी कोणाचं बटन दाबलं पाहिजे उद्या जर माझा मुलगा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकतोय आणि त्याला उद्या नोकरी पाहिजे असेल तर मी कोणाचं बटन दाबलं पाहिजे उद्या मला कुठलीही अडचण आली शिर्डीमध्ये कुठेही घटना घडली आणि मला जर काही भूमिका घ्यायची असेल आणि मला जर शिर्डी सुरक्षित ठेवायची असेल तर मी कोणाचं बटन दाबलं पाहिजे आणि जेव्हा मी डोळं बंद करतो मला फक्त विखे पाटील परिवाराचा चेहरा दिसतो आणि म्हणून मी तुमचं बटन आजपर्यंत दाबत आलेलो आहे ही प्रतिमा पण कमोल मी म्हणत नाही की शंभर टक्के कामं सुटली असतील पण पर आमच्या परिवारामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आजपर्यंत इथं बसलेले सगळे लोक असतील मी उघडपणे तुम्हाला विचारतो की आमचा कोणाला कधी त्रास झालाय एक कोणीही उठून सांगाव इथं हॉटेलवाले असतील दुकानदार असतील मॉलवाले असतील व्यावसायिक असतील इथं शिर्डीमध्ये कधी मॅकडॉनल्ड आलं कधी बर्गर किंग आलं कधी जावेद हबीब आलं कधी हॉटेल आलं कधी सनए स्टँड आलं कधी सेंट लॉन आलं आम्हाला काहीच माहिती नाही ना आम्ही कधी खंडण्या गोळ्या केल्या कारण की आम्ही प्रत्येकाला ते वातावरण दिलं की लोक स्वतःहून येऊन इथं जेव्हा एखादा व्यावसायिक शिर्डी मध्ये विचारतो की मी माझा व्यवसाय टाकला पाहिजे का जेव्हा मॅकडॉनल्ड वाले आले जेव्हा बर्गर किंग वाले आले जेव्हा रिलायन्स मार्ट वाले आले जेव्हा डी मार्ट वाले आले इथं त्यांचा पहिला प्रश्न होता की यार इधर अगर हमने दुकान तो तर कोई दिक्कत आहे क्या लोक म्हणतात इथं टेन्शन विखे पाटील परिवार राजकारण करत इथं कोणालाही त्रास होऊ शकत नाही या भूमिकेतून आज सगळे उद्योग आपल्या शिर्डीमध्ये येत आहेत ही काय नैसर्गिक परिस्थिती आहे संस्थान विश्वस्त व्यवस्थेमध्ये अनेक निर्णय आपल्याला घ्यावे लागले पण आज हे निर्णय घेत असताना ही निवडणूक शिर्डीच्या विकासाची निवडणूक हे निवडणुकीमध्ये जे लोक पाच दिवसापूर्वी राजकारणात आले काही लोक अचानकच ज्यांचा कधी शिर्डीची संबंध नाही शिर्डीच्या प्रश्नाची संबंध नाही डायरेक्ट फॉर्म भरावून प्रचाराला सुरुवात आपण कुठं मत मागतोय हे पण काही लोकांना माहिती नाही चार वाला एक नंबर मध्ये फिरू राहिलाय दोन वाला नऊ नंबर मध्ये मतं मागतोय एक जण मतं मागता मागता राहते मध्ये निघाल त्याला कळाले ती शिर्डी संपली एक जण निमगो मध्ये फिरतोय एकाची रिक्षा काल निगोज मध्ये सापडली आणि अशा परिस्थितीमध्ये हे उमेदवार ज्यांना शिर्डीचे काने कोपरे माहिती नाही हे तुमचे प्रश्न सोडू शकत नाही शिर्डी ही साईबाबांची पावन भूमी साईबाबांच्या आशीर्वादाने पंचवीस वर्ष ग्रामपंचायतचं रूपांतर जेव्हा नगरपंचायत मध्ये झालं आणि नगरपंचायत पंचवीस वर्ष आणि आता नगर परिषद होते पंचवीस वर्षामध्ये शिर्डीकरांनी एकदाही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये कधीही नगरपालिके काढली नाही सातत्याने आम्हाला ही सत्ता दिली आणि त्याचा हा परिणाम आहे की आपण अविरत्र विकास करू शकलो तुमच्यासाठी करू शकलो तुमच्या मुलाबाळासाठी करू शकलो आणि म्हणून ही निवडणूक मतदानाच्या माध्यमातून आज जेव्हा आपण दोन तारखेला मतदान टाकायला असाल अनेक उमेदवार आपले आपले आश्वासन देतात काही लोक म्हणतात मी चोवीस तास पाणी दिल त्याला हे माहितच नाही की चोवीस तास पाणी येतं काही लोक म्हणते मी सगळ्यांना नोकरीला लावून टाकते पुढे लावतो मला माहित नाही <laughs> काही लोक म्हणतात सगळ्या कचऱ्याचा प्रश्न मी सोडवल आता जो पाच दिवस पूर्वी आला त्याला हेच माहित नाही की संस्थांच्या माध्यमातून कचऱ्याचा प्रश्न सुटलेला आहे कोणी म्हणते मी आमच्या महिला गटाला सक्षमीकरण करेल त्यांना माहितच नाही की आपण महिला गटांना अगोदरच पिठाच्या गिरण्या कांडप यंत्र आणि पापडाचे मशीन वाटून मोकळं झालं हे स्वप्न जे आज आपले विरोधक पाहताय ते केव्हाचे आम्ही साकार करून टाकेल आणि आज आपण पुढे विचार करतोय की शिर्डीसाठी अजून नवं काय करू शकतो आपण आज शिर्डीमध्ये एक स्टेडियमची निर्मिती करतोय जे आप आपल्या या मुलाबाळांसाठी भविष्याला क्रीडा स्पर्धेसाठी साथ तयार करेल आणि मी आज एक स्वप्न पाहिलं आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की ज्या दिवशी या शिर्डी संस्थांवर विश्वस्त मंडळ येईल जे की कदाचित पुढच्या सहा महिन्यामध्ये येऊ शकतं विश्वस्त मंडळ आल्यानंतर शिर्डीमध्ये पहिला विश्वस्त मंडळाचा निर्णय राहील की शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमची निर्मिती आपण करणार आहोत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये सहा वर्षामध्ये आपण आता मी चव्वेचाळीसचा आहे माझा जेव्हा पन्नासवा वाढदिवस होईल तेव्हा पन्नासव्या वाढदिवसाच्या दिवशी शिर्डी मध्ये कमीत कमी एक आय पी एल मॅच तरी सुजे विकेट तुम्हाला करून दाखवणारा शब्द तुम्हाला हे फक्त आपण करू शकतो आणि तुम्हाला माहिती आहे की जे आपण बोललो ते आजपर्यंत केलेलं आहे ना कुठलं खोटं आश्वासन ना शब्द कारण की आम्हाला कुठं पळून जायचं नाही चाळीस वर्ष या जनतेने आम्हाला सगळं दिलं आणि म्हणून आम्ही या जनतेला परत त्याची परत फेड करत असताना आपण आज एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाती घेतला नऊ महिन्यापूर्वी जेव्हा साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे कर्मचारी यांचा मर्डर झाला यांचा खून झाला त्या दिवशी आपण स्वतःला एक संकल्प केला की याच्या ही घटना घडणार नाही नऊ महिने पोलीस यंत्रणा राबून आपण सगळे गुन्हेगार ताब्यात घेतले मागच्या नऊ महिन्यामध्ये तो एक दिवस आहे आणि आजचा एक दिवस आहे एकही अशी घटना सुजय या ठिकाणी घडू दिली नाही आणि मला फक्त पुढच्या दोन वर्ष मी तुम्हाला शब्द देतो पुढच्या दोन वर्षामध्ये शिर्डीमध्ये एकही गुन्हेगार सापडणार नाही हा शब्द माझा तुम्हाला आहे आपल्या महिला आपल्या मुली या सुरक्षित फिरू शकतात हे वातावरण आम्ही निर्माण करू शकतो केलेला आहे आणि म्हणून आपण एम एस एफ ची निर्मिती केली एम एस एफच्या माध्यमातून आज एका फोन कॉल वर नगर पंचायतीची पोलीस प्रत्येक माता भगिनीची सेवेसाठी घेते जर माणसू गांजा घेतो नशेडी आहेत लोक त्यांना उचलून आपण बाहेर काढतो ज्या लोकांचे मुलं साईबाबा संस्थांच्या कन्याविद्या मंदिर आणि इतर महाविद्यालयामध्ये निंबो हद्दीमध्ये शिकायला जातात किती लोकांची मुलं तिथं आहे तुमचे मुलं तुमच्या मुलं तिथं जातात तर नव्या तीनशे कोटीचे कॉम्प्लेक्स तुम्हाला आठवत असेल की तिथं जाताना साईडला झोपडपट्ट्या असायचे त्या झोपडपट्ट्यांमध्ये दारूचे अड्डे होते जुवार चालायचं एक दिवस असा आला की एखादी मुलगी स्कूटीहून चालली होती कोणीतरी तिची छेड काढली माझी सटकली दुसऱ्या दिवशी जेसीबी पोखरण घेऊन पूर्ण साफसफाई करून टाकली आता रस्ता पूर्ण मोकळा करून टाकला ही हिंमत फक्त सुजयीमध्ये लोकांची लढायची हिंमत पाहिजे मनामध्ये आत्मीयतेचा भाव पाहिजे की आपल्या मुली सुरक्षित राहायला पाहिजे तर या गोष्टी घडतात हा गुन्हेगार कुठल्याही जातीचा असो कुठल्याही धर्माचा असो त्याला माफी नाही ही भूमिका आज मध्ये घेऊन आपण पुढे चाललोय अडीचशे सीसीटीव्ही लावून झालेत अडीचशे सीसीटीव्ही आपण अजून लावणार आहोत आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जेव्हा दोन तारखेला परवा आपण मतदान टाकायला जाल कोण उभय काय उभय कसं उभय कोण नातेवाईक आहे कोण मित्र आहे काही पाहू नका जिद कमळ दिसत एक कमळ दोन कमळ तीन कमळ जिद कमळ दिसतं कमळ चिन्हावर बटन दाबा उमेदवार येतील तुमच्या आशीर्वादाने निवडून येतील यदा कदाचित आमचे उमेदवार तुमच्यापर्यंत निवडून आल्यानंतर पोहोचायला कमी पडले तर सुजय विखेचा कान धरून तुम्ही पाहिजे ते काम करून घेऊ शकता तुम्ही परवा तीन बटन दाबा आणि तुमचे पाच वर्षाच्या सुरक्षेची गॅरंटी डॉक्टर सुजय विखे पाटील या ठिकाणी घेतो की आपल्या या श्रेणीमध्ये पूर्णपणे विकसित शिर्डी पूर्णपणे स्वच्छ आणि सुंदर शिर्डी समृद्ध शिर्डी आणि माता भगिनींना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमची आहे हे आम्ही गेले पंचवीस वर्ष केलं आणि यापुढे देखील आम्ही हेच काम करत आहोत कोण काय आहे कोण कसा आहे मला त्याच्यावर बोलायचं नाही आम्ही तुमच्या पुढं आहोत माझ्या शब्दावर हो। मी जर तुमच्या मुलांसाठी काम केलं असेल मी जर तुमच्या जीवनामध्ये काही बदल केला असेल तर एकदा ही शिर्डीमध्ये चालू झालेली बापू स्वर्ण संधी आहे आणि मी तुम्हाला खात्री देतो की येत्या तीन तारखेला जेव्हा निकाल लागेल या शिर्डीच्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादामुळे पहिल्यांदा शिर्डीमध्ये तेवीस झिरो हा निकाल महायुतीच्या बाजूनी लागलेला असेल कारण की लोकांना आता विकास पाहिजे लोकांना सुरक्षित वातावरण पाहिजे आणि ते आम्ही तुम्हाला देणार आहोत आज आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात या कार्यक्रमामध्ये अनेक गोष्टी ज्या मधल्या कालावधीमध्ये मांडल्या गेल्या जी भूमिका मी मांडतो जे लोक टी व्हीवर दाखवतात मोडून तोडून दाखवतात माझ्यावर टीका होते जेव्हा मी आल्याचा मुद्दा मांडला जेव्हा मी म्हटलो की आल्यामध्ये मोफत जेवण बंद झालं पाहिजे तेव्हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्यावर टीका झाली लोक म्हणले सुजय विखे काय बोलतो त्याला कळतं का आणि ज्या दिवशी मग त्याच्या एक महिन्यानंतर खून झाले लोक म्हणले हाय अरे बरोबर आहे तुम्हाला विश्वास बसणार नाही की मोफत भोजन बंद केल्यानंतर जेव्हा आपण त्या प्रसादालयाचे जेवणाचे पास हे दर्शन रांगेमध्ये वाटायला ला लागलो रोजचे पंधरा हजार लोक जेवायचे कमी झाले पंधरा हजार याचाच अर्थ असा की हे पंधरा हजार साई भक्तही नव्हते हे पंधरा हजार त्या जाऊन प्रसाद म्हणून ते अन्न घेत नव्हते लोक दारू पिऊन प्रसाद आणि हे लोक जेवण करून सकाळी परत गुन्हेगार रस्त्यामध्ये फिरायचे आपण शंभर भिकारी पकडून नगरला पाठवून दिले हे कशासाठी करतो पूर्ण महाराष्ट्र माझ्या आरोप करतो मीडियावाले मला ट्रोल करतात पण मला त्याचा फरक पडत नाही कारण की सुजय विकेला माहिती की हीच भूमिका शिर्डीच्या महिला सुरक्षित ठेवू शकते आणि तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी मी संपूर्ण महाराष्ट्राशी लढायला तयार आहे हा माझा तुम्हाला शब्द आहे मी तुमच्यासाठी लढतो तुमच्या मुलांसाठी लढतो बाहेर काय विचार करता मला काय फरक पडतो आणि हे जे लोक गोड बोलतात ना लक्ष ठेवा मी तुमचाच आहे माझ्यावर लक्ष ठेवा गोड बोलणारा माणूस कोणाच्या कामाचा नाही तुम्हाला सुरक्षित राहायचं असेल तर असाच कडू माणूस पाहिजे जो स्पष्ट बोलणार आहे तोच माणूस तुमचं कल्याण करू शकतो आणि आजपर्यंत एक करून दाखवले करत राहणार मला आज पत्रकारांनी एक विचार तुमचं काय म्हणणं आहे लोक अगोदर मुक्कामाला का आले पाहिजेत ब्रेकदर्शन तुम्ही चालू केलं साई भक्तांची गैरसोय होती मी म्हटलं माझा साई भक्तांचा गैरसोय करायचा उद्देश नाहीये साई भक्तांचा सन्मानच आहे पण आमच्या लोकांनी जे हॉटेल बांधले कर्ज घेतलं रेस्टॉरंट आहेत आमच्या लोक नोकरी करतात आमच्या मुलांचा रोजगार चालतो आमच्या मुलांचा विचार कोण करायचा आमच्या मुलांनी पोटा भरण्यासाठी कुठं जायचं तर साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेमध्ये तेच निर्णय होतील जे या शिर्डी ग्रामस्थांचे पोट भरतील आपल्या मुलांना रोजगार देतील हे आमचं प्राधान्य आहे साई भक्तांचं स्वागत आहे त्यांनी यावं पण आपल्या देखील जनतेचं पोट भरण्याची जबाबदारी ही आमची आहे आम्ही फक्त एक बाजू विचार करून चालणार नाही आम्हाला दुसरी बाजू पण विचार करायची आणि सगळ्यांना माहिती मी जे बोललो ते खरंय पण बोलायची हे कोणामध्ये नव्हती लोकांना वाटतं बाबा कोण अंगावर घेणार आहे मला काय फरक पडतो तुम्ही लहानपणापासून हेच करत आलो मी पार पार म्हणजे काय तुम्हाला सांगू आणि मी एकदम सरळ चालणारा माणूस वाकडे शिरत नाही आणि कोणी माझ्या वाकडे शिरत मी सोडत तर नाही याचा परिणाम तुम्ही मागच्या काही एक वर्षा अगोदर पाहिलं मी आपलं सरळ चाललो होतो इकडं बोट लाव इकडं बोट लाव मग मी मग मी एकदा सटक लोक बंगले अवघड असत तर मी सगळ्यांना माझ्या मित्रांना हे सांगतो मला बोट लावू नका सगळे शांततेत चालू आहे शांततेत चालू द्या तुम्हाला विकास करायचा विकासात्मक भाषण करा जनतेसाठी काय करणार ही निवडणूक आहे सुजय विक्रे काय बोलतो सुजय विखे काय करतो हे निवडणूक नाहीये निवडणूक ही आहे की तुम्ही आज मतं मागायला आलेला आहात तर या मतं मागण्याचा अधिकार प्राप्त करण्यासाठी तुम्ही शिर्डीसाठी आजपर्यंत काय केलं कोविड मध्ये तुम्ही कुठं होते जातीय दंगलच्या वेळेस कुठं होते शिर्डीमध्ये पूर आला तेव्हा कुठं होते समाधी शताब्दी वर्षाच्या नियोजनामध्ये तुम्ही कुठं होते कुंभमेळ्याच्या नियोजनामध्ये तुम्ही कुठं आहात फक्त आम्हाला नगरसेवक करा कशाला बायको म्हटले नगर नगरसेवक म्हणून तुम्ही उठून सुटले आणि लगेच तुम्हाला नगरसेवक करायचे असं कुठं असतं काय यार बाबा सगळ्या बायकांना वाटतं आमच्या नवरे नगरसेवक व्हावेत काही हरकत नाही माझी बायको मला म्हणते तू काहीतरी मोठं म्हटलं बस झालं बाबा मला राजकारणामध्ये इच्छा असतं वेगळं आणि समाजाच्या हितासाठी लढणं वेगळं आमचे सगळे उमेदवार आमचा उमेदवार सर्वसामान्य आणि आम्ही सर्वसामान्यच उमेदवार दिला कारण की सर्वसामान्य उमेदवार गरीबाची भावना समजू शकतो गरीबांमध्ये राहणारा माणूस गरीबांचं कल्याण करू शकतो हीच भावना आहे आणि साईबाबांच्या आशीर्वादाने महायुतीच्या आमच्या सर्व उमेदवारांना आपण आशीर्वाद द्याल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो